बुलढाणा येथे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. सामना पेपर लिहिणारे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना कधीच सरकारी निर्णय समजला नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. पाहूया.
वाढलेला आहे आणि शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन त्यांनी सरकारला कर्जमाफी वगैरे द्या आणि 50,000 रुपये.
मी मागे बोललो, उद्धव ठाकरे रस्त्यावर आले, मी त्यांचं अभिनंदन. जेव्हा ते मुख्यमंत्री होते, जेव्हा त्यांच्या हातात सत्ता होती, महाविकास आघाडी होती, ते घराच्या बाहेर कधी निघले. आज ते रस्त्यावर येतात आहे, त्यांना दिसेल की महायुती किती चांगल्या पद्धतीने काम करते आहे. जे शेतकऱ्यांसाठी 21,000 कोटी रुपयांचं पॅकेज देवेंद्रजींनी आणि आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, अजितदादा, एकनाथरावजी शिंदे, असं पॅकेज इतिहासात कधी महाराष्ट्रात सरकारात कोणत्याही सरकारने दिलेलं नाही. आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं पॅकेज दिल्यानंतर शेतकरी आज बिनधास्त झालाय की आपल्या संकटात आपल्या पाठीशी सरकार ताकदीनं उभा आहे. मग आता काहीतरी नाटकं करायचे इलेक्शनच्या समोर, म्हणून उद्धव ठाकरे असे रिकामे धंदे करतात आहे. आणि त्याही अशा मूर्ख सल्लागार संजय राऊत सारखे जे सल्लागार आहेत त्यांच्या सल्ल्यावर त्यांना रस्त्यावर यावं लागतंय. पण रस्त्यावर ते आले आहेत, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. कधीतरी ते चांगले कामं पाहतील आणि कधी त्यांची बुद्धी जागेवर येईल.
भाजप हा पूर्ण जातीवादी पक्ष आहे. भाजपला जाती जाती पक्ष उभे करायचे आहे असा आरोप काँग्रेसचे नाना पटोले यांनी.
नाना पटोलेंचं सध्या अवस्था वाईट आहे. त्यांना काँग्रेसने कोणत्या पदावर ठेवलेलं नाही आणि त्यांना हे सुचत नाही की आता काय केलं पाहिजे. त्यामुळे आता काँग्रेसची जी जुनी पॉलिसी आहे, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे आणि आपण त्याचा फायदा उचलायचा, म्हणून आता इलेक्शनच्या तोंडावर ते असं काहीतरी बडबड करतात आहे.
नवी मुंबई विमानतळाच्या लेखक संजय राऊतांनी असं लिहिलेलं आहे की हा जो 21,000 कोटी शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे तो नुसता आकडा फुगवण्यात आलेला आहे, तसं काही नाही आहे.
सामना पेपर लिहिणारे संजय राऊत, उद्धवजी ठाकरे असतील, यांना कधीच हे GR आणि हे आकडे जे असतात सरकारी हे समजले नाही, म्हणूनच ते सरकारी चालू शकले नाही, म्हणून त्यांच्या आमदारांचा आकडाही ते टिकू शकले नाही आणि आज तो आकडा सगळा सत्तेत आहे. तर आकड्यांचा खेळ पहिले त्यांनी घरी बसून अभ्यास करावा आणि मग या आकड्यांवर बोलावं.
विमानतळाला RSSच्या एका मोठ्या नेत्याचं नाव देण्याचा भाजपचा डाव आहे असा आरोप शरद पवार गटाचे रोहित पवार आमदार आहेत त्यांनी केलेला आहे.
आता रोहित पवारांची इच्छा असेल की त्यांचं नाव द्यावं, ते काही बोलतील तर याला आम्ही उत्तर दिलं पाहिजे असं मी काही समजत नाही. वेळ आल्याबरोबर त्या विमानतळाला ज्यांचं नाव दिलं पाहिजे, ज्या लोकांची मागणी आहे त्याप्रमाणेच शासन निर्णय करेल आणि अशा चांगल्या व्यक्तीचंच नाव तिथं दिलं जाईल, ना की रोहित पवारांचं नाव दिलं.
संजय राऊत म्हणतात की त्या
ओवेसी आणि त्याचा परिवार हे अगदी पागल कुत्र्यासारखे लोक आहेत. यांना आपण ऑलरेडी पहिले भाषण करताना अनुभवलेलं आहे आणि हे स्वतः ज्वलंत भाषण करणारे दोन भाऊ आहेत, त्यांची पार्टी आहे आणि हे काय बोलतील याचा नेम नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी सूर्यावर थुंकल्यासारखं करू नये, त्यांच्या अंगावर ते पडणार आहे. मोहन भागवत हे सूर्यासारखे तेजस्वी व्यक्ती आहेत आणि ते या देशाला एकत्रित बांधण्यात त्यांचा मोठा हे आहे, रोल आहे. त्यामुळे मोहन भागवतांवर त्यांनी बोलायची त्याची लायकी नाही. संजय राऊतांना दिवस रात्र स्वप्नात उठता बसता नरेंद्र मोदींशिवाय काही दिसत नाही आहे, कारण त्यांना आता पश्चाताप व्हायला लागला आहे की आपण नरेंद्र मोदींसोबत राहिलो असतो तर त्या दिवशीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात स्टेजवर त्यांचे नेते उद्धव ठाकरे असते आणि त्यामध्ये त्यांचं भाषण त्यांना करता आलं असतं की हे विमानतळ घडवण्यात माझाही थोडाफार हिस्सा आहे. पण आज त्यांना कशातच काही राहिलेलं नाही, उरलेलं नाही, म्हणून त्यांना जळी काष्टी पाषाणी सगळ्या ठिकाणी मोदी दिसायला लागले.